अशोक पडवळ, भाऊ पडवळ आणि कृष्णकांत
काय गो?
यांना आम्ही आमच्या मंडळातर्फे स्टेजवर येण्याची विनंती करत आहोत.
असं असं फिरून घे.
या नाटकाचे निर्माते मारुती घाडीगावकर आणि रवींद्र जाधव यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे या मठ्ठबुद्रुक घाडीवाडी या ठिकाणी या मंडळाचे प्रत्येक एक पैशाचा सुद्धा हिशोब काटेकोरपणे, जरी त्यांना झोपेत कोणी विचारलं तरीही तो हिशोब काटेकोरपणे देणारे आमचे बंधू कृष्णा उर्फ बाबा घाडीगावकर यांनी या रंगमंचावर यायची कृपा करावी.
काल तुमका पाहुण्यांका खुर्ची नाही दिली न्ही? मेवण्यांनी खुर्ची घेवक होती ना?
<laughs> या ठिकाणी आमच्या या नाटकाला संगीत साथ, तबला आणि हार्मोनियम, नाव स्पष्ट चांगलं म्हणता येत नाही, आर्गन याची साथ करणारे आणि त्यांनी या ठिकाणी आम्ही ज्यावेळी अशोक पडवळ यांना भेटण्यासाठी गेलो, भेटलो त्यांना, आमच्या नाटकाला तुम्ही यावेळी संगीत करायचं आहे. त्यावेळी आम्हाला त्यांनी शब्द दिला आणि शब्द देऊन ते एक दिवस आमच्या ठिकाणी आले आणि तदनंतर ते या ठिकाणाहून सुरुवात मुंबईला गेले आणि मुंबईला जाऊन त्यांनी आपलं जे काही साहित्य असेल ते साहित्य या ठिकाणी आणून आज अतिशय रंगतदार, म्हणजे तुतारीचा आवाज किंवा शंखाचा आवाज, ढगांचं गडगडणं, पाऊस पडणं, लाटांचा आवाज हे अन्य गोष्टींनी शक्य झालं नसतं, पण त्यांनी मुंबईला जाऊन आपलं सर्व साहित्य, वाद्य साहित्य आणून या ठिकाणी आम्हाला साथ केली. आम्ही आमच्या मंडळातर्फे त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन आम्ही त्यांचा शब्दसुमनाने अल्पसा सत्कार करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि त्यांचा सत्कार आमचे बंधू कृष्णा उर्फ बाबा घाडीगावकर हे करतील. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत तबल्याची साथ करणारे कृष्णकांत कदम, राहणार गुरवाडी. प्रत्येक दिवशी आम्ही रिहर्सलच्या वेळी आम्ही त्या ठिकाणी हजर नसतोय, पण ते आपल्या वेळेच्या अगोदर 1 तास आमच्या रिहर्सलच्या जागी येऊन आम्हाला साथ केली आणि जवळजवळ 7 ते 8 वेळा आम्हाला त्यांनी संगीताची साथ करून रिहर्सल दिली. त्यासाठी आमच्या नाटकाचे निर्माते रवींद्र जाधव हे त्यांचा सत्कार करतील. तरी कृष्णकांत कदम यांनी सत्कार स्वीकारावा.
त्याचप्रमाणे आज या ठिकाणी स्पॉट झुमर अशा प्रकारच्या लाईटची व्यवस्था करणारे प्रकाश घाडीगावकर, राहणार दहीबाग, आपला अमूल्य वेळ देऊन ते सकाळी आपलं सामान या ठिकाणी आणून आपल्या सामानाची स्वतः एकट्या माणसाने जशी जशी पाहिजे किंवा आम्ही जसं सांगितलं त्याप्रमाणे व्यवस्था करून आम्हाला या ठिकाणी लाईटची अतिशय उत्तम अशा प्रकारची साथ केली. त्याबद्दल आमच्या मंडळातर्फे विलास आपल्या निर्माते मारुती घाडीगावकर हे त्यांचा सत्कार करतील, तरी त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा.
हा, भेटले.
त्याचप्रमाणे आतापर्यंत याच्या अगोदर शिवराम उर्फ भाई केळुसकर हे नाटकाची संगीतची साथ करायचे. त्यांच्या पाठीमागे ज्या ज्या वेळी आम्ही या ठिकाणी नाटकं करण्याचा आयोजन केलं त्या त्यावेळी भाऊ पडवळ यांनी आपला अमूल्य वेळातला वेळ देऊन वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलंय. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी झालेल्या नाटकाच्या प्रयोगाच्या वेळी त्यांनी संगीत साथ केली, तर आम्ही यावर्षी सुद्धा त्यांचा एक अल्पशी शाल श्रीफळ देऊन सत्कार करतोय. तरी त्यांचा सत्कार आमचे हुन्नरी कार्यकर्ते विलास घाडीगावकर हे करतील. त्याचप्रमाणे आमच्या या नाट्यप्रयोगाला संगीत साथ करणारे अशोक पडवळ आणि कृष्णकांत कदम यांच्यासाठी दर्शन.
सर्व नितीन गुरव यांच्याकडून दोघांनाही 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. त्याचप्रमाणे आता जो नाटकाचा अंक पूर्ण झालेला आहे, त्या नाट्यप्रयोगाच्या कलाकारांसाठी लक्ष्मी विलास नाट्य मंडळ यांच्यासाठी सांघिक बक्षीस संदीप नलावडे यांच्याकडून 1500 रुपये मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे बाळा वेंगुर्लेकर.